बदलापूर शहरात यंदाच्या निवडणुकांमध्ये 55.33% सरासरी मतदानाची नोंद झाली आहे. बदलापूर पूर्वेत 55.66% आणि पश्चिमेत 54.97% मतदान झालेलं आहे. मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या मतदान टक्केवारीत तब्बल 5 टक्क्यांनी वाढ झाली असून शहरातील लोकशाही प्रक्रिया अधिक मजबूत होत असल्याचे संकेत मिळत आहेत. बदलापूर पूर्व भागात एकूण 1,11,000 मतदारांपैकी 62,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे, तर पश्चिम भागात 1,10,000 मतदारांपैकी 56,000 मतदारांनी मतदान केलं आहे, तर बदलापूर ग्रामीणमधून 32,000 लोकांनी मतदान केलं आहे. संपूर्ण बदलापूरमधील मतदानाची संख्या 1,18,000 अशी आहे आणि याशिवाय कल्याण ग्रामीणमध्ये 36,000 मतदान झालं, तर मुरबाड शहर आणि मुरबाड ग्रामीणमध्ये 1,28,000 लोकांनी मतदान केलं. एकूण मतदारसंख्येत लोकसंख्या वाढीमुळे 19,000 नव्या मतदारांची भर पडल्यामुळे बदलापूर शहरातील मतदानाची आकडेवारी अधिक प्रभावी दिसून येत आहे. मतदानासाठी नागरिकांचा प्रतिसाद पाहता मतदारांमध्ये जनजागृती वाढल्याचं स्पष्ट होत आहे. मात्र हे वाढते मतदान लोकप्रतिनिधी यांच्याविरुद्ध राग होता की त्यांना देण्यासाठीची साथ होती, हे आता निकालानंतरच कळेल.